ओ या की तुम्ही.
गजानन महाराज की गजानन महाराज की गण गण गणगणात बोते, गण गणगणात
जय. जय. बोते. माझं नाव शिवम अजय पटेल, आजोबाचं नाव रमणभाई नाथाभाई पटेल. आजोबांनी कित्येक वर्षापूर्वीपासनं गजानन महाराजच्या पालखीला जेवू घालतात. बार्शीत दरवर्षी चतुर्थीच्या दिवशी गजानन महाराजची पालखी इथे येते. भाविक भक्तांना आपण दुपारी आणि संध्याकाळी जेवणाचा आस्वाद देतो आहे. हे काम करण्यात खूप आनंदाची गोष्ट आहे. ह्यात माझे मित्र सगळे सहकार्य करत आहेत आणि ही काम आम्ही पुढेही करत राहू.